गावातील सर्व नागरिकांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज या ठिकाणी अतिशय तातडीचा आणि महत्त्वाचा एक विषय गावकऱ्यांसमोर मांडायचा होता, म्हणून बऱ्याच दिवसाच्या कालावधीनंतर अचानकपणे हा व्हिडिओ बनवून लोकांशी संवाद मी साधत आहे. हासेगाव स्थित छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये हासेगाव भुसणी हासेगाव लामजना या रस्त्यावर ज्या ज्या लोकांनी अनधिकृतपणे अतिक्रमणे करून बांधकाम केलेले आहेत किंवा बांधकाम करत आहेत, अशा सर्व लोकांना या अगोदरही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही सूचित केलेलं होतं, बजावलं होतं की अतिक्रमणे आपले आपण काढून घ्यावीत. पण त्या त्या वेळेला त्या गोष्टीला कोणी गांभीर्यानं <clears throat> घेतलं नव्हतं. त्यानंतर जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही हासेगाव तांडा येथे गावामध्ये गावामध्ये हासेगाव तांड्यामध्ये एकोणीस वीस लोकांना व गावामधल्या दहा ते बारा लोकांना नोटीसमार्फत त्यानंतरही एकदा बजावलं होतं. पण या गोष्टीला बऱ्याच जणांनी गांभीर्यानं घेतलेलं नाही. पण या ठिकाणी मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व अतिक्रमण केलेल्या, सर्व अनधिकृत अतिक्रमण केलेल्या सर्वांना मी सूचित करतो की येणाऱ्या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायत कार्यालय हासेगाव, पोलीस प्रशासन आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने आपणा सर्वांवर अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्याचं नियोजन ठरलेलं आहे. तरी सर्व अतिक्रमण केलेल्या सर्वांना या ठिकाणी कळविण्यात येते की आपण केलेले अतिक्रमण, त्या ठिकाणी पडलेले सामान हे सर्व आपण आपल्या आपल्या सुरक्षित ठिकाणी आपण <clears throat> ठेवावे, जेणेकरून अतिक्रमण काढत असताना त्याचे कुठलेही आर्थिक नुकसान होऊ नये. यामध्ये गावामध्ये ज्या ज्या लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत त्या सर्व लोकांना <clears throat> परत एकदा सांगण्यात येते की तुमच्या पाठीमागं कुणाचा हात आहे, कुणाचा पाय आहे, या सर्व गोष्टी इथं ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. श कायद्याच्या दृष्टीनं, शासनाच्या दृष्टीनं प्रत्येक व्यक्ती हा समान आहे. ग्रामपंचायतसाठीही सुद्धा हासेगावमधील सर्व नागरिक हे समान आहेत. त्यामुळं अतिक्रमणाची कारवाई ही अतिक्रमणाची कारवाई ही सर्वांसाठीच आहे. सर्वांनाच आपले आपले अतिक्रमण काढावे लागतील. यामध्ये कुठलाही तोडगा निघणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.